चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
धरणाच्या धबधब्यात ५ जणांचे कुटुंब गेले वाहून, ४ मुले, एका महिलेचा समावेश, ३ मृतदेह सापडले. कुटुंब पुण्याच्या हडपसरचे. लोणावळा, जिल्हा पुणे येथील भुशी धरणाच्या मागील बाजूला असलेल्या धबधब्याच्या प्रवाहात एकाच कुटुंबातील ४ मुले व एक महिला असे ५ जण वाहून गेले. रविवारी दुपारी ही दुर्घटना घडली. दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे. नूर शाहिस्ता अन्सारी वय 35, अमिना आदिल अन्सारी वय 13, मारिया अन्सारी वय 7, हुमेदा अन्सारी वय 6, अदनान अन्सारी वय 4, सर्व राहणार हडपसर, पुणे अशी वाहून गेलेल्यांची नावे आहेत. अन नातेवाईकांच्या डोळ्यादेखत वाहून गेले. अन्सारी परिवारातील 15 जण वर्षा विहारासाठी आले होते. धरणाच्या पूर्वेकडील प्रवाहात मुले खेळत होती. पावसाचा जोर जास्त असल्याने प्रवाहातील पाण्याचा वेग वाढत होता. मुलांना त्याचा अंदाज आला नाही. मुले प्रवाहात वाहून गेली. त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करताना नूर अन्सारी याही वाहून गेल्या. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्यांना वाचविणे इतरांना शक्य झाले नाही.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.